मित्रांनो, अनेक वक्त्यांनी कालच्या वाचाळवीराच्या विरोधामध्ये अनेकांनी मतं व्यक्त केली, परंतु ह्या अकोले तालुक्यामध्ये ज्यांनी इथून पाठीमागे ज्ञान पाजळण्याचं काम केलं त्याच मीनाथ पांडेंनी आमच्या मराठा समाजाचं दैवत आम्ही ज्यांना कलियुगातलं समजतो त्या आदरणीय जरांगे पाटील साहेबांवरती एकेरी भाषामध्ये त्यांनी वक्तव्य केलं. शिवाजी महाराजांची तुलना मराठा समाज जरांगे पाटील साहेबांबरोबर करतात, परंतु तसं नाही आहे. मराठा समाज आणि इतरही समाज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतात, म्हणून त्यांचा त्यांच्या फलकावर ते आंदोलनामध्ये त्यांचा फोटो असतो. एका सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जेव्हा कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका न ठेवता समाजासाठी ध्येयाने वेडा झालेला, समाजासाठी मरण पत्करणारा हा नेता जर असेल तर जरांगे पाटील साहेब. मला जगाच्या पटलावर सांगता येणार नाही, परंतु ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये, ह्या भारत देशामध्ये एकही असा मायकालाल जन्माला आलेला नाही का एका हाकेवरती 2-2 3-3 कोटी जनता जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभे असते. ह्या मीनाथ पांडेंनी काल साध्या भोळ्या ओबीसी लोकांना एकत्र करून ह्या अकोले तालुक्याचं वातावरण दूषित करण्याचं काम केलं. इथून पाठीमागे अनेक वेळा समाजकारण करत असणारी आमची नेते मंडळी असेल, यांच्याबरोबर जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून यांनी अनेक वेळा आमच्याबरोबर पत्रकार परिषदा घेतल्या आणि यांना असा काय साक्षात्कार झाला का आमच्या मायमाऊलींबद्दल, आमच्या आदरणीय जरांगे पाटील साहेबांबद्दल यांनी नको त्या पद्धतीचे शब्द काढले. हा जो समाज असेल, ओबीसी समाजामध्ये अनेक घटक आहेत, परंतु हा स्वयंघोषित ओबीसी नेता या मीनाथ पांडे यांनी नाना प्रकारचे 20-20 22-22 मिनिटं लोकांना एकत्रित करून गरळ ओकलं. आमच्या मराठा समाजाच्या जीवावरती तुम्ही तुमची गडगंज प्रॉपर्टी कमवली, अनेक आमच्या मराठा समाजांच्या लोकांच्या जीवावरती इलेक्शन लढवली आणि त्याच लोकांवरती तंगडीवर करण्याचं काम ह्या मीनानाथ पांडेंनी केलं. मी एकच मराठी बांधव आणि ह्या समाजाच्या वतीनं त्यांना एकच इशारा देतो, जर पुन्हा अशी जर गरळ ओकण्याचं काम जर या मीनानाथ पांडेंनी जर केलं तर माझ्यासहित शेकडो मराठा समाजाचे आणि इतरही समाजाचे कार्यकर्ते ह्या मीनानाथ पांडेची जीभ कलम केल्याशिवाय राहणार नाही. एवढाच इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.